ओम नमो सद्गुरु गुरुनाथ माझे.
बस थांब्यावरती गाडी थांबते आणि चाकरमानी गाडीतून खाली उतरतात, आपल्या गावाकडे निघतात. आपल्या गावाकडे निघताना त्यांच्या चेहऱ्यावरती एक स्मितहास्य आणि आपल्या गणपतीला आणि आपल्या माणसांना भेटायची एक आतुरता पाहायला भेटते. आम्हीही घरी पोचलो. घरी पोचल्यावरती डोळ्यासमोर उभा राहतो हिरवागार डोंगर, भाताची शेती, त्या डोंगरावरती पसरलेली धुक्याची चादर पाहून पावलं पावली वाटतं जणू का हा सण कोकणी माणसाला निसर्गाची अनुभूती देण्यासाठीच बनला असावा. बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही पोचलो आमच्या मूळ घरात.